SANGLI शहरातील स्टेशन चौक परिसरातील मोबाईल शॉपीचे दुकान फोडून चोरट्याने आतील 9,81,526 रुपयांचे मोबाईल लंपास करून पोबारा केला आहे आणि ही घटना सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी प्रेम दीपक खत्री, राहणार आनंदी निवास, हेरंब पार्क, हरिपूर, तालुका मिरज यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. या घटनेची माहिती अशी की फिर्यादी प्रेम खत्री यांचे स्टेशन चौक ते आझाद चौक जाणाऱ्या रस्त्यावरील एका पेट्रोल पंपानजीक लकी मोबाईल शॉपी नावाचे दुकान आहे. सोमवारी नेहमीप्रमाणे ते रात्री 10च्या सुमारास दुकान बंद करून घरी गेले. दरम्यान चोरट्याने दुकानाच्या पाठीमागील बाजूस असलेल्या भिंतीस भगदाड पाडून आतमध्ये प्रवेश केला आणि यातील विविध कंपन्यांचे सुमारे 9.75 लाख रुपये किमतीचे 60 मोबाईल लंपास करून पोबारा केला आणि ही बाब मंगळवारी सकाळच्या सुमारास निदर्शनास आली. पोलिसांनी घटनास्थळावरून पंचनामा केला असून चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.